श्रीराम एक जुलै गुरु कशाला हवा व्यवहारामध्ये सुद्धा आपल्याला गुरु करावा लागतो तर त्याच्यापेक्षा अवघड ज्ञान होण्यासाठी गुरु नको असे म्हणून कसे चालेल प्रपंचामध्ये सुख दुःख झाले समाधान मिळाले नाही तर मग खरे सुख कुठे आहे आणि ते तर, मला कोण दाखवील अशी ज्याला तळमळ लागेल तोच गुरु करेल प्रपंच आम्हाला कडू वाटला तरच शिष्य होण्याचा प्रश्न शिकावे असे ज्याच्या मनात येते तो शिष्य आणि जो शिकवितो तो गुरु मला काही कळत नाही असे ज्याला वाटते तोच गुरु मी राम राम म्हणतो वाईट मार्गाने जात नाही मग गुरु कशाला हवा असे करीत म्हणतात मी केले ही जाणीव आड येते म्हणून सद्गुरूची आवश्यकता आहे सत्कर्माचा अभिमान जर आपल्याकडे घेतला तर रामाचा विसर नाही का पडला अभिमान गेल्याशिवाय राम नाही भेटणार देवाजवळ गेला तरी नामदेवाचा अभिमान नाही गेला म्हणून त्याला गुरुकर म्हणून सांगितले संतांच्या कृपेने दुखणे बरे झाले म्हणून त्याला मानणे खरे नव्हे जो शिष्याला विषयामध्ये ओढील त्याला गुरु कसे म्हणावे जो काही चमत्कार करून दाखवील त्याला आम्ही बुवा म्हणतो संतांची परीक्षा आम्ही बाह्यंगावरून करतो सर्वानुभूती भगवंत ज्याला पाहता येईल त्याला संतांची खरी ओळख होईल संतांच्या संगतीमध्ये आपल्या मनावर जो परिणाम होतो त्यावरून आपण संतांची परीक्षा करावी माझे चित्त जिथे निर्विषय होईल तिथे संतांची खरी जागा म्हणता येईल ज्याला भगवत प्राप्तीची तळमळ लागली आहे त्याला शिष्य म्हणावे जो गुरु आज्ञे बाहेर जात नाही आणि गुरु हे भगवत प्राप्तीचे साधन मानतो तोच सचशिच्छ होय गुरु परता देवधर्मच नाही मानू काही कानडी माणसे महाराष्ट्रामध्ये आली त्यांना मराठी येत नव्हते त्यांनी एक दुभाषी गाठला आणि त्याच्या मागोमाग ती पुष्कळ ठिकाणी हिंडली त्याची चिंता आणि जबाबदारी ही त्या दुभाषावरच पडली तशी आपण दुभाषाची म्हणजे सद्गुरूची संगत केली पाहिजे तो म्हणेल तिथे जावे तो सांगेल तसे करावे आणि मग परमात्मा मिळेलच शास्त्रे आणि वेद अनंत आहेत ते शिकायला आपल्याला वेळ कुठे आहे सद्गुरूंनी नवनीताप्रमाणे सर्व साधनांचे सार असे जे नाम साधन सांगितले ते आपण करावे म्हणजे भगवंताचे प्रेम लागेलच बाजारात गेल्यावर जो माल आपल्याला अनुकूल आणि माफक दराचा असेल तोच घ्यावा त्याप्रमाणे परमार्थाच्या अनेक साधनामध्ये आपल्याला अनुकूल आणि माफक असे नामस्मरण हेच एक उत्तम साधन आहे तेच करावे आणि आनंदामध्ये राहावे आजचे बोधवचन भगवंताबद्दल जिज्ञासा उत्पन्न होणे ही कधी भाग्याची गोष्ट आहे असा जिज्ञासू शिष्य भेटला तर संताला आपले स्वतःचे सार्थक झाले असे वाटते जय जय रघुवीर समर्थ